सातारा जिल्ह्यातील महू हातगेघर प्रकल्पांतर्गत बाधितांचे पुनर्वसनाबरोबरच इतर ज्या ठिकाणी प्रकल्प बाधितांचे पुनर्वसन झाले आहे त्या ठिकाणी सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. प्रकल्पग्रस्तांचे जे प्रश्न जिल्हास्तरावर सुटतील ते तातडीने सोडवाव्यात, असे निर्देश सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिले. सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात विविध प्रकल्प बाधितांच्या प्रश्नांबाबत सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी बैठक घेतली. या बैठकीला जिल्हाधिकारी संतोष पाटील, प्रभारी अपर जिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता जयंत शिंदे, कार्यकारी अभियंता अमर काशीद, जिल्हा पुनर्वसन अधिकारी मनोहर गव्हाड, प्रांताधिकारी राहुल बारकुल यांच्यासह प्रकल्पग्रस्त उपस्थित होते. धरणामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आहेत. भूसपादित केलेल्या तथापि उपयोगात न आणलेल्या जमिनीवर शेरे उठवून देण्याची कार्यवाही प्रांताधिकारी सातारा यांनी करावी, अशा सूचना करून सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री भोसले म्हणाले, महू धरणावरील अस्तित्वातील रिंगरोडचे काम हे काही ठिकाणी संपादन नकाशाप्रमाणे झाले नाही. अस्तित्वातील रिंगरोड व संपादन नकाशावरील रिंगरोडमधील तफावतीची खातरजमा करून घ्यावी. त्याचबरोबर पुनर्वसन ठिकाणी मिळालेल्या शेतजमिनीसाठी पाणी मिळण्यासाठीही कार्यवाही करावी. प्रकल्पग्रस्तांना वर्ग दोनच्या जमिनी देण्यात आलेल्या आहेत. अशा जमिनी वर्ग एक करून देण्याची मागणी होत आहे. यांच्या मागणीनुसार जमिनी वर्ग एक मध्ये करून द्याव्यात. तसेच ज्या प्रकल्पग्रस्तांना मिळालेल्या गावठाणाची जागेची मोजणी करावयाची आहे त्यांनी वीस एप्रिलपर्यंत अर्ज सादर करावेत. या मोजणीची रक्कम कृष्णा खोरे विकास महामंडळाने भरावी, अशा सूचनाही सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री भोसले यांनी बैठकीत केल्या. ज्या प्रकल्पग्रस्तांना आर्थिक स्वरूपात लाभ पाहिजे अशा प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी आर्थिक मागणीचा अर्ज सादर करावा. अर्ज एकत्र करून त्यांचा विशेष प्रस्ताव शासनाकडे सादर करावा. मंत्रालयस्तरावर याचा पाठपुरावा केला जाईल. हातगेघर ग्रामस्थांच्या मागणीनुसार नवीन उपसा सिंचन योजनेबाबत जलसंपदा मंत्री यांच्यासोबत बैठक घेतली जाईल. हा प्रश्नही मार्गी लावला जाईल, अशी ग्वाहीही सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री भोसले यांनी बैठकीत दिली. आंबळे पोर्ट जलाशय प्रकल्पाचा बांधकाम मंत्री श्री भोसले यांनी घेतला आढावा. आंबळे जलाशय सातारा तालुक्यातील मौजे आंबळे येथे आहेत. या प्रकल्पग्रस्तांची आर्थिक स्वरूपात लाभ द्यावा अशी मागणी आहे. खास बाब म्हणून प्रकल्पग्रस्तांचा प्रस्ताव कारणांसह शासनाकडे सादर करावा. याच्या मंजुरीसाठी प्रयत्न केले जातील. कात्रेवाडी येथे सोयी सुविधा उपलब्ध करून द्या. सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री भोसले. कात्रेवाडी ता. जावली हे गाव सह्याद्री व्याघ्र प्रकल्पांतर्गत येते. या गावासाठी प्रशासनाने सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशा सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री भोसले यांनी दिल्या. कात्रेवाडी हे गाव बफर झोनमध्ये येत आहे. यामुळे नागरिकांना विविध सोयी सुविधा देताना अडचणी येत आहेत. वन विभागाने सोयी सुविधांसाठी विविध परवानग्या द्याव्यात. जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाने या गावाचा सर्व्हे केला असून हे गाव स्थलांतर करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार त्यांच्या कायमस्वरूपी पुनर्वसनासाठी प्रयत्न करावेत, अशा सूचनाही सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री. भोसले यांनी बैठकीत दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.